मित्रांनो, मी केदार सुतार माझ्या केदार सुतार vlogमध्ये आपलं स्वागत करतो. तर आज व्हिडिओ करायचं कारण की आज मी आणि माझा मित्र केदार शिरगुपीकर चाललेलो आहोत khidrapurला. आज shravan somvar आहे, त्यामुळे जरा देवाचं दर्शन घेण्याचं म्हणून khidrapurला चाललो आहे.
तर मित्रांनो, आज लवकरच सकाळी मी आणि केदार दोघंजण khidrapurला चाललो आहे. आणि ॲक्च्युली कसं झालं, काल रात्री भरपूर पाऊस पडलेला, त्यामुळं आज सकाळी जरा वातावरण उघडीप दिलेलं आहे, त्यामुळं अ, जायचं ठरवलं आम्ही khidrapurला. तर मित्रांनो, आज सकाळी जर वातावरण अ, लईच भारी होतं, एकदम फ्रेश वातावरण होतं. आपण बघू शकता इथली झाडी वगैरे आपल्याला कशी दिसते. ॲक्च्युली आपण जसं कोकणात गेल्यानंतर फिलिंग येते ना, तशी आपल्याला इथे फिलिंग येते, बघू शकता आपण. तर मित्रांनो, आता पावसाळ्याचे दिवस चालू असल्यामुळे आपण बघू शकता इथे आता झाडाची हिरवळ वगैरे कशी दिसते. आणि आमचं गाव आहे ते खेडेगाव असल्यामुळं तर हिरवळचं तर काही विषयच करायला नको. तर मित्रांनो, आता आपण नरसिंहवाडीमध्ये आलेले आहोत. आपण इथे बघू शकता पुराचं पाणी सर्व ओसरलेलं आहे. पुराच्या टायमिंगला मंदिरात पूर्ण पाणी होतं, आता ते पाणी सर्व उतरलेलं आहे. तर मित्रांनो, ही आहे नरसिंहवाडीमधील दत्त मंदिराचे दर्शन घेण्यासाठी आपण आत जातो ते मेन प्रवेशद्वार. तर मित्रांनो, आपण आता चाललेलो आहोत दिनकरराव यादव पुलावरून, जो पूल कुरुंदवाड या शे-, शहराला जाऊन जोडतो. आणि आपण इथे बघू शकता कृष्णा नदी आणि पंचगंगा नदीचा हा संगम दिसतो. जाताना जरा माझ्या गाडीला भूक लागली होती, त्यामुळे त्याला जरा पेट्रोल खायला घालायचं म्हणून पेट्रोल पंपावर गेलो. मग गाडीत पेट्रोल घातल्यानंतर मग आम्ही पुढच्या वाटेला निघालो.
तर मित्रांनो, आता मी आहे राजापूरमध्ये आणि आपल्याला ते दिसेल की ही राजापूरमधील शेतकऱ्यांची शेती आहे. अ, मध्ये आलेल्या पुरामुळे या शेतकऱ्यांच्या शेतीची कशी दयनीय अवस्था झाली आपल्याला ते दिसू शकेल. तर मित्रांनो, इथे देखील आपण बघू शकता पुराच्या पाण्यामुळे या शेतकऱ्यांच्या शेतीची कशी दयनीय अवस्था झालेली आहे. अ, इथे जी नदी आहे ती शेतीला लागूनच आहे, त्यामुळे ते पूर आल्यामुळे पाणी लवकरच शेतामध्ये येतं. तर मित्रांनो, आपण बघू शकता नदीजवळची जी शेती आहे ती अतिशय अशी समृद्ध अशी शेती आहे. आपण इथे आपल्याला इथे पाहायला मिळेल, इथे केळीची बागा देखील आहेत आणि जाताना नारळाच्या उंच उंच झाडे देखील आपल्याला इथे पाहायला मिळतील. तर मित्रांनो, असा व्ह्यू बघून आपल्याला याला मिनी कोकण म्हणायला काहीच हरकत नाही. तर मित्रांनो, आपण इथे बघू शकता महाराष्ट्र आणि कर्नाटक ही दोन राज्य जोडणारा हा पूल आहे, त्याचं काम अजून चालू आहे. तर मित्रांनो, फायनली आपण khidrapurच्या कोपेश्वर मंदिरामध्ये पोहोचलेलो आहोत. आपण बघू शकता या मंदिराचे प्रवेशद्वार आहे, तिथून आपण आत मंदिरामध्ये जाणार आहोत. तर देवदर्शन घ्यायच्या अगोदर बाहेर उदबत्ती आणि कापूर वगैरे लावून घेतलो.
तर मित्रांनो, आपण आता मेन मंदिरामध्ये आलेलो आहोत. आपण बघू शकता येथील मंदिराचं कलाकुसर कसे केलेले आहे. येथील जे मंदिराचे जे खांब आहेत ते पूर्ण दगडामध्ये केलेले आहेत आणि ते कोरीव काम वगैरे पण सगळं पूर्ण दगडामध्ये आहे. तर मित्रांनो, आपल्याला आता इथे दिसत आहे ते आहे स्वर्गमंडप आणि कोजागिरी पौर्णिमेच्या टायमिंगला जो चंद्र दिसतो तो याच्याबरोबर मध्यभागी दिसतो. तर आपण आता आतमध्ये चाललेलो आहोत सभागृहामध्ये आणि आतमध्ये फोटोग्राफी आणि व्हिडिओग्राफी करण्यास मनाई असल्यामुळे आम्ही तिथे आत व्हिडिओ वगैरे करू शकलो नाही. मित्रांनो, आता आपण या मंदिराचं बाहेरील व्ह्यू बघून घेऊयात. या मंदिराचं बाहेरील बांधकामसुद्धा आपल्याला इथं बघायला मिळेल की याचं कोरीव काम आणि रेखीव काम अगदी सुबक असं आहे. तर मित्रांनो, आपल्याला इथे पाहायला मिळेल की या मंदिराच्या बाहेरील ज्या मूर्त्या आहेत म्हणजे हत्ती वगैरे ज्या मूर्त्या आहेत जे सोंड वगैरे त्याची तोडफोड केली गेलेली आहे. ज्यावेळी मुघलांची सत्ता होती त्यावेळी औरंगजेबचं जे सैन्य होतं त्यांची स्वारी इथून गेलेली होती. त्यावेळी त्यांनी या मंदिराच्या ज्या मूर्त्या आहेत त्यांची तोडफोड केलेली होती. त्यामुळे आपल्याला ते बघू शकेल या मूर्त्या अशा दयनीय अवस्थेत आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, या मंदिराला कोपेश्वर मंदिर हे नाव ह्याच्यावरून पडले की भगवान श्री शंकरांचा क्रोधित अवतार यावरून या मंदिराला कोपेश्वर मंदिर असं नाव मिळालं.
मित्रांनो, आपण आता खिद्रापूरच्या कोपेश्वर मंदिरामध्ये आलेलो आहोत. आपण बघू शकता ते माझ्या मागे मंदिर स्थित आहे, कसं दिसतं ते बघू शकता. आणि हे मंदिर बाराव्या शतकात बांधले गेलेलं आहे. राजा शिलाहार गंधर्वादित्य यांच्या कारकिर्दीत या मंदिराचं बांधकाम पूर्ण झालेलं आहे. मित्रांनो, या मंदिराचे चार भाग आहेत. स्टार्टिंगला आपण ज्यावेळी मंदिरामध्ये एंट्री करतो त्यावेळी स्टार्टिंगला लागतो ते स्वर्ग मंडप आहे, त्यातील आत आहे ते सभागृह, त्यानंतर आंतरकक्षा आणि जो मेन गाभारा आहे त्याला गर्भकक्ष असे म्हणतात.
तर मित्रांनो, आता देवदर्शन घेऊन झालेलं आहे. तर मी आणि माझा मित्र केदार आता चाललेलो आहोत पुराची परिस्थिती बघायला. आज shravan somvar असल्यामुळे आत मंदिरात प्रसाद देत होते, त्यामुळे ते मी केळ खात खात चाललेलो होतो, पण केदारनं ते पण व्हिडिओमध्ये घेतला आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.